सबस्क्राईब बोल ना.
सबस्क्राईब बोल.
<laughs> सबस्क्राईब बोल ना. होणार आहे.
व्हिडिओ होणार आहे.
हा, तुम्हाला व्हिडिओ बनणार आहे.
हा, तिथं कोणीच नाही, बंद आहे, लॉक केलंय.
तर नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा स्वागत आहे तुमचा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर काही आजच्या ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे, कारण हा पूर्ण ब्लॉग मी आज माझ्या मावशीच्या हल्दीत त्याच्यात पूर्ण ब्लॉग शूट करणार आहे. तर काहीच ब्लॉग लास्टपर्यंत बघत राहा. आणि आता ही बघ, ये ना खाली पटापट, चल ना. हिने तर हैराण करून ठेवलं मला. हो, तयारी करून आता आम्ही चाललो मावशी आणि तिथं. गेट चालू आहे का पण? चावी दे गाडीची. सो गाईज, ऊन आहे ना, ऊन लय खराब आहे. मावशीच्या हल्दीचा कार्यक्रम आहे, तिथे चाललो आम्ही आता. हे मम्मी, चल ना, गेट खोलला, चल ना, बस पटकन चल. बघ कशी दिसते बघ, काहीतरी बोल ना.
काय बोलू रे, चालू आता हल्दी ना.
हा, हल्दी ना.
बहिणी.
सो गाईज, भेटू आपण तिथं गेल्यावर. काय ते? ब्लॉग बनवायला घेतलाय. चल. हिला खाऊन खपा नाही. या. मी चाललोय मंदिरात पाय पडायला. मावशीला घेऊन खारोड्या करायला. घर घर घुमो. चला देवांच्या पाय पडू.
ऊन आहे का काय आहे भाई, लय खराब ऊन आहे यार. गणपती मंदिर. चल. लय बॅक करून आहे बाहेर. लय लास्ट मंदिर आहे हो.
आपली आजी वारली ना आमच्या, तेव्हा सांगा होता मंदिर बांधा म्हणून.
पप्पाही बांधला का ह्यो?
त्या पप्पाई बांधला होता, आता व्यवस्थित केला होता. मंदिर बांधा म्हणून सांगला होता.
मम्मी काहीतरी बोल.
हॅलो.
हॅलो, तो काय फोन आहे का?
हाय, आम्ही चाललोय आता
काय करते? हा, कुठं चालले तू?
मंदिरात.
कुठं चालले?
मंदिरात चाललोय आता पाया पडायला.
हा. इथं ऊन लागतो ना लय खराब.
वरतून ऊन लागतो,
हिला सांगा जमिनीतून ऊन लागतो असं काय?
जमिनीतून ऊन लागतो.
हो, कुठला लागतो ऊन?
आम्हाला नाही लागत, फक्त बावीसलाच लागतो.
हो. मंदिराला लॉक होता, त्या मंदिराच्या चावी आणायला गेलतो आता. काही जे नडगावच्या मंदिराला लॉक लावून ठेवलं. पहिले इथे बघत बसायचा का नाही?
बसतो ना, बसतो ना. वारं
आपल्या इकडचा कोण बघतो माझा ब्लॉग?
सगळी बघतात.
आता कुठं जात आहे?
आता घरी.
चला, लॉक लावायला लागतो.
त्यांच्या इथून आतमध्ये चपली घेऊन जा.
आईच जातो आता घरी. ये.
कोण आहे? कोण आहे? पूनम कुठे आहे? कुठे पूनम आहे? हा, ती बघ कशी खेळते बघ, एकटीच बघ.
पहिला मान तुझा.
अरे फक्त व्हिडिओ काय करायचं होतं माहितीये का? तुम्ही काय पाया बिया पडता ना का जाताना मंदिरात?
काय करत होता?
तर पान ठेवताना, पान ठेवतानाच फक्त प्रत्येक देवाच्या इथं.
जेवा बिवाला आहे का नाही काही?
मग आहे ना.
भूक लागली आता.
ब्लॉग बनवतो. जेवायला आहे साबुदाणा खिचडी.
तू दोन शब्द बोल ना, अख्ख्या ब्लॉग मध्ये तू काय बोललीस नाही.
आमचे दोन शब्द मोलाचे आहेत.
काय
आईला ब्लॉग मध्ये घेऊ
नाही सांगला राख्यानी.
काय अशी जरा.
हा बाबाजवळ पाठवून देतो, थांबा जेवला का.
आई बोल, सबस्क्राईब कर.
काय?
सबस्क्राईब बोल ना.
सबचं काय बोलू?
<laughs> सबस्क्राईब बोल ना.
त्याच्यात मला बोलायचं नाही.
जाऊ दे, सबस्क्राईब. आई तू गाणी बोलणार बोलतोय. तर आता आलोय मी घरी. आता पप्पाला घेतो आणि एक गोष्ट घ्यायची ती घ्यायला आलो, त्याच्यासाठी पप्पाला घ्यायला आलोय. सो काय पप्पा कुठे? पप्पा झाली आहे?
हा.
बाबा पप्पा एकदम काय चिकन आलं तो ना.
हा, काय झालं?
मला पण हातपाय धुवायचे. तर पब्लिक आता मी जरा फ्रेश होतो आणि मग आपण जाऊया परत तिकडेच, जरा हातपाय पाय धुतो. आणि काय घ्यायचं पप्पा आपल्याला?
त्या
अरे वा, खडवलीत भेटेल का पण?
विचारायला लागेल तुला सोनार.
तिथं नाही भेटला तर वाशिमला जायला लागेल. आता फ्रेश बीच झालोय, आता निघू, पप्पाला घेऊ, कन्यादान घ्यायचंय जाऊन, कन्यादान घेऊ, मग डायरेक्ट मावश्या घेऊ जाऊ. चलो ब्लॉग ऑन
हा,
ब्लॉग यूट्यूबला टाकाला, यूट्यूबला टाकाला, जाऊ दे आता.
बोल ना. हा म्हणे.
एक दोन
हा, आता मी चाललोय ना इथं तुका खडवला आलोय, बाहेर चाललोय लागेल.
नाही ब्लॉग
आता मी आता खडवलं इथं भांड्याच्या
निकाल का दुकान?
बना रहा है.
दुकानात.
हा, व्हिडिओ होणार आहे मेरा.
हाँ तुम्हारा वीडियो बना रहा है.
हा, तिथं कोणीच नाही, बंद आहे, लॉक केलाय. कुठली पूर्वेची बंद करायची.
जल्दी जल्दी डालो, जाने गए. सो गाइस चलो. बाबा बाबा बाबा
मग किती थांब. हे पहिले ना एसी लावू.
लावले लावले.
स्पॉन्सर
मग हे काच का बोलले?
थांब ना जरा, हवा गरम बाहेर.
सोनम लोणे आज सगळ्यांना कपडे घेऊन जाणार आहे.
हा.
मैत्रीचे बादशाह आम्ही, दोस्ती आमची राणी. हवा तर करतोच, बाकी मित्रांची मेहरबानी.